नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साधू बनून आलेल्यांनी भुरळ घालत चिचोंडी येथे धाडसी चोरी केल्याची घटना घडल्याने येवला तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. स्विफ्ट कारमधून आलेल्या दोघांनी येवला तालुक्यातील चिचोंडी येथील एका वीज कर्मचाऱ्याला भुरळ घालत त्याच्याकडून रोख रक्कम तसेच हातातील चांदीचे कडे घेऊन पोबारा केला आहे. येवला तालुक्यातील चिचोंडी बुद्रुक येथे घडलेल्या या घटनेसंदर्भातील सविस्तर वृत्त असे. शनिवारी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान चिचोंडी बुद्रुक येथील सब स्टेशनच्या बाहेर एक स्विफ्ट डिझायर येऊन थांबली. त्या गाडीमध्ये मागील सीटावर बसलेल्या दोघां अज्ञात साधूंनी खाली उतरत थेट सबस्टेशनच्या ऑफिसमध्ये प्रवेश केला. यावेळी तेथे ड्युटीवर असलेले राजेश ढोले यांना एका साधूने तुम्ही ऑफिसमध्ये एकटे आहात का, अजून कोणी आहे का जोडीला, असा प्रश्न केला. दरम्यान राजेश ढोले यांनी मी एकटाच आहे, बाकीचे अजून आलेले नाहीत असे म्हणून त्यांना माहिती दिली. त्यावेळी एका भगवा कपडा घातलेला आणि दाढी वाढवलेला एक साधू आणि दुसरा काळे कपडे अंगावर घातलेला पांढरी दाढी असलेला एका साधूने त्यांच्याशी बोलत असताना राजेश ढोले यांना भुरळ घातली आणि त्यांच्याकडे असलेली रोख रक्कम आणि हातातील चांदीचे कडे घेऊन संबंधित साधू पसार झाले. हे साधू लोकांकडे जाऊन भोंदूगिरी करून लोकांना लुबाडत आहेत. वीज वितरण कंपनीचे राजेश ढोले यांनी येवला शहर पोलिसात तक्रार दाखल केली असून हवालदार व्यापारी तपास करीत आहेत. चिचोंडी बुद्रुक येथे घडलेल्या या घटनेने मात्र येवला तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. साधू बनवून आलेल्या संबंधितांनी भुरळ घालत एका वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याला फसवत चोरी केली. मात्र ह्या घटनेने संपूर्ण येवला तालुक्यामध्ये भीतीचे वातावरण पसरलेलं आहे. पोलिसांनी अशा भोंदू साधूंचा चौकशी करून वेळीच बंदोबस्त करावा अशीही मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. SCN NEWSसाठी प्रतिनिधी प्रमोद पाटील, येवला. धन्यवाद.